अरे पण ग मी एकली कशी करत होती सगळे आठ
कधी दादा होता तुझ्या सोबतीला वा.
हे ह्याला नव्हतं, ह्याला जमत नाही ना.
म्हणजे गेल्या म्हणून किंमत कळली दादाची. दादा काय काम करत होता ते.
जरा जरा
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज थंडी परत आलेली आहे, काय सांगता येत नाही काय वातावरणाचं काय. सकाळ सकाळी थंडी एकदम वाजायला आल्या. अजून सूर्य यायचा आहे. सकाळ सकाळी फिरवायला आलेला आहे, मॉर्निंग वॉकिंग. मस्तपैकी लालसर ढग झालेला आहे. चला ह्याला फिरवतो आणि मग फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. इथनं काय बघतो इकडे या
नाही ग, राहू दे, देत आहे त्याला वाटतंय की कोणतं खाया
बाहेरच बरं.
हे बघू.
कोणतरी
असं. काल ती पोरगं पण बोलवत होतं तर जात नव्हतं त्याच्याकडं.
होय होय पडा पडला.
मी परत न बोलवलं ना उठला ना आला.
पूजा चालू आहे पप्पांची, त्यांचा स्वयंपाक चालू आहे बरं का. बाहेर यो वाकून वाकून कसा बघतो ये तर आत वाकून बघायचं काय सवय आहे
कशाला सवय चांगली लागते ती.
बाहेरच असू द्या, बिघडवते दादा बघ सवय आहे.
काय काय रे? आ
लोक म्हणते ते बाहेर ठेवा, बाहेर
लोकांना काय
क्या हुआ? चलो दिल्ली.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
मुझे नहीं पता मैं तो आपके पास थे, आपके साथ साथ चलने चलते हूँ, आप क्या मुझे दूसरे.
आ बघ अरे बापा फिरी अरे बेटी. चला आंघोळी करू आता.
करी करी आवरा घे आवरा घे, आला म्हणजे हलरवाला म्हणून बसा.
राहू द्या कसं होतं.
झालं नाही आंघोळी बांगोळी बाबा बाकी.
आंघोळी सगळी उरकून तयार आहे, पण यांचा स्वयंपाक तयार दिसत नाही अजून.
अरे वा, नाश्ता नाश्ता गरम होऊन थंड होत चालला.
नाश्ता केलेला आहे आणि बघा तोंड कसं करतात लगेच. आज नाश्ता स्पेशल आहे खूप दिवसांनी. साडेसात वाजलेत.
ए दादा,
चला नाश्ता खाऊ. आणि आज नाश्त्याला आहे पोहे स्पेशल.
मम्मीला एक दिवशी
मम्मीला घ्या, पप्पाला घ्या,
आहे तर आहे मी मॅडम, मॅडम इथं आहे त्या आधी.
आणि मला त्या वाडग्यात वे शी बाबा वाडग्यात.
घ्या लवकर.
मोठी.
तुम्ही ती कुकर घ्या.
कोणा सांग बोलते तू?
वेदांत. तर काय तिथं नऊ वाजत आलेले आहेत. आज सुट्टी आहे आणि आज पहुडलेलं आहे आम्ही दररोजच्यासारखं, काही यात विशेष नाही आहे. पप्पांचं काय झालं बघू.
निवांत चालले आज, निवांत, रेस्टच रेस्ट मोबाईलवर, भारी आहे एकदम. चला आपण जरा साफसफाई करू, कारण मीच असले करतो, नाही तर कोण करत नाही. ते वरच्या रूमपासून पूर्ण सगळी घाण काढून घेऊ. इथं जाळी बिळी जरा झालेली आहे, ते करू, मग तुम्हाला भेटू. खूप दिवसांनी माझ्या स्टुडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. सगळं ओसाड पडल्यागत आहे सगळं मटेरियल.
बरी
यांचं उन्हाळ्याचं चालू आहे.
काय सांगायचं दादा,
काय सांगायचं
यावर्षी मी नाही आहे, त्यामुळं मम्मीची आपदा खूपच झालेली आहे.
हो तर तर मम्मी काय बोलायचं तुला ह्यावर ह्यावर काय करायचं
हे असून असून नसून नसल्यासारखं आहे ते. बघा नुसतं खायचंच.
तर खायचं मग थांबा जरा दादाला बघायला लागते मग.
कुठं आहे कुठं आहे
हे काय येतं त्या
भरपूर केलेलं दिसतं आज. भरपूर नाही, कमीच आहे, एक आणि दोनच आयटम झाल्यात आज. होता नाही जास्त, आज घाला परत असं.
कोण ते ह्याचं काय समज नाही.
मम्मी दादा होतो कुरड्याच काढायला पाहिजे ती, किती बरं झालं असतं, लागितलं असतं.
पप्पा होतं वय. इथली घाणले झाली ते इथं साफसफाई केली जरा. हे टेबल आहे खालचा डायनिंग टेबल.
हे काय ह्याच्यावर राहिले की असं पालतं घाल की
याचा यांचा सीन. ऊन तर एकदम कडक आलेला आहे.
वातोड्या घ्या वातोड्या.
चला खाली पडलेला आहे माझा आर्टचा खुर्ची, चेअर, एक चेअर, टेबल, हा
अगं
कॅमेऱ्याचा ट्रायपॉडचा आहे. काय करायचं, इथं टेबल होता माझा आर्टचा, आता गेला तिकडं किराणा माला दुकानात. काय करायचं. <laughs> चला ह्याची साफसफाई करू, मग तुम्हाला भेटतो आता.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
कोई कुछ नहीं बोलेगा.
कोण करायचं एवढा एवढा भाऊ कोण करायचं
आपण दोघी
एवढे किती
आपण दोघी करू आणि तूच माझ्याकडून करते
तू करून डबा भरून घेऊन ये मग या माझ्यासारखी
आणि आणि मला पैसे दे.
क्या? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
माझ्यासारखी म्हणून मी करते डबा भरून घेऊन ये.
ए ह्याला खूप ए ह्याला किती त्रास आहे मम्मी हे करा गॅसवर.
हुशार दिसतेस की तू ग. हा मग त्रासाशिवाय कोणची गोष्ट खायला भेटेल का?
होय की ग, पण ह्याला दोन माणसं एकट्या माणसाचं काम नाही.
ते हरे पण का मी इकली कशी करत होती सगळे आट्ट
कधी दादा होता तुझ्या सोबतीला.
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
वा
ना हे ह्याला नव्हतं, ह्याला जमत नाही ना हे असलं हे असलं काढायला फक्त जीव लागत होता.
कशाला दादाला वे नाही होतच ना. हे तसं तुम्ही म्हणता खरं, दादा म्हणजे गेल्या म्हणून किंमत कळली दादाची. दादा काय काम करत होता ते
जरा जरा
ये बड़ी अच्छी बात कही आप.
होय कुठं काय झाले ओके.
काय झालं झाले का?
हे आहे माझं महत्व.
किती?
किती बघा किती ही बघा, ही बघा.
ही आहे माझी किंमत. माझं गेल्यानंतर किंमत का आली असं असते.
काय
किंमत म्हणलं गेल्यानंतर का आली माझी,
कोण म्हणलं नाही?
एवढीशी जाणार आम्हाला काय?
मग ह्या हवेत उडायला लागला, ह्या हवेत उडायला, ह्या असं हवेत उडायला लागला बघ.
असं असते. तोंडावर कधीच बोलली नाही मम्मी आमची, असं आहे.
बघ हवा दूर.
हवेत कशाला ओढतोय, जे खरं आहे सच्चाई का आली आम्हाला, सच्चाई घ्यायचा घालता डोक्यावर मम्मीच्या.
हा धर.
थांब दे माझी आई.
बोल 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 बोल.
तुम्हाला वरण असं फेकून देईन गव्हावर.
होय वा हुशार आहे की.
मग
हं, देऊ का? घे अडवून.
चला, होते का नाही तुमचं आज?
झालंय का रे?
अरे वा, साहेब पण आलेले आहेत.
अगं बाई, ते आता कुठं टाकायचं पाणी
तिकडे इथं वरच्या ह्याच्यावर टाकता का टॉपच्या?
कोण आणायचं ते काय करायचं क- संध्याकाळी ती पेंड देऊन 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 कोका पडेल ते बारके दिली मग.
परत सगळं संध्या आहेच की मी. हां, फक्त भरून आणायचं खाली.
आणि ते मग ठेवा जावा नेणार.
हां चला,
ते दोन्ही एकत्र करा की, त्याला काय अलग अलग आणखी करायचं आहे?
ए इकडं उपनाच आहे ती एक, ती एक ते उपन द्या मग.
सगळं एक बार उपणायचं.
सगळी गँग वरती आलेले खूप दिवसांनी, आणि ही योग सहजासहजी जुळत नाही, हा जुळलेला योग. आणि त्यात वहिनी पण आलेले आहेत.
एवढ्याच फिनी झाले देवी.
<laughs> एवढ्या दंगा मी असताना तर असं भरत होतो दोन तीन, आणि या दोघी असून ही बोंबा बोंबा आहे.
छे, त्याकडे त्याकडे लाईन एवढं
ए तेवढेच आहे.
त्यांनी घातलं नाही, मुद्दाम घातलं नाही त्यांनी.
असं आहे वे, हे चुकीचं आहे मम्मी.
हम्म.
ह्या कागदावर घालताय का मग? रवा इथं ऊन असतंय घ्या इथं.
चला,
हो,
कसं वाटते वहिनी गच्चीवर येऊन?
मस्त दादा. हे तर प्लेन असतं, आपण इथं सगळे झोपलो.
होय, प्लेन नाही नाही खाली कोबा.
राजाकडे झोप काढायला लागली.
होय,
पाणी आहे खाली आई, खाली पाणी आहे हो.
इथे इथं घालू की मग.
हे तर सावलीत.
हे
असं ऊन येणार की आता रे.
होय
बाहेर आले
चला आवरा पटापटा.
आण ग.
अबे भाई दादा बघ.
ओ
शंभू करायचं, शंभू. हा शंभू
ए बागो, ए बागे, काय करतेस?
शंभू करायची.
अगो बापरा, हो करतोय लगेच माकड तोंडीचा. भरली वाटतं टाकी. कुठल्या टाकीला लावलाय? संडाच्या? नाही भरली. चला आता वहिनीचा हॉल राहिलेला आहे, आपला रूम आणि हॉल राहिला आहे, पटकन ते करू म्हणजे काम ओकेच. चला
किलो पाव किलो खपते व ते जास्त जाता पहिला आता पंधरा किलो आणला, बाकी कुठला नाही. मैदा एक दिशेने ही एक दिशा नाही पाहिजे, काही निर्णय लागला.
आज कांदा डबा भर विशेष.
चिरून ठेवला, परत आता तर नको, झनझन नको.
हा ह्याने काय नुसतं बघू ह्याच्यावर सुरू केलंय नुसतं.
काय कर,
आज मिसळ पाव आहे स्पेशल.
घ्या फरसाने घ्या,
पाव आणलेले आहे, फरसाणा घेतलेला आहे.
फरसाने घ्या.
चला सुरू करूया आज स्पेशल मिसळ पाव खूप दिवसांनी.
हा
इकडे जा.
मग कधी
त्याच केलं ती आपण कापलं मला देश,
ते
फरसाण आणलं देश, मिसळ पाऊस केलं.
मिसळ ब्रेड होता त्या दिवशी, मिसळ पाव नव्हता.
हां ब्रेड नाही एकच झाली.
हम्म नऊ वाजले.
चला
हम्म, तसं सांग.
चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.